Sharad Pawar उद्या महत्त्वाची घोषणा करणार आहेत. प्रदेश कार्यालयात उद्या सकाळी 11:30 वाजता पत्रकार परिषद ते घेणार आहेत. याबाबत शरद पवार गटाच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून ही माहिती देण्यात आली आहे. आम्ही सत्वाची, तत्वाची आणि रणझुंजार अस्तित्वाची तुतारी फुंकणार आहोत, अशा आशयाचं ट्विट करण्यात आलेलं आहे. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय ती म्हणजे शरद पवार उद्या महत्त्वाची घोषणा करतील. प्रदेश कार्यालयात उद्या सकाळी 11:30 वाजता पत्रकार परिषदेत ही घोषणा होणार आहे. त्याबाबत शरद पवार गटाच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून माहिती देण्यात आली आहे. आम्ही सत्वाची, तत्वाची आणि रणझुंजार अस्तित्वाची तुतारी फुंकणार आहोत, अशा आशयाचं ट्विट यावेळी करण्यात आलंय. ही मोठी बातमी आपण पाहतोय. यावेळी आपण जर पाहिलं तर सकाळी प्रदेश कार्यालयात पत्रकार परिषद होणार. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी विशाल सवने. विशाल, काय ताजे अपडेट आहे, काय नेमकी घोषणा करणार, काही अंदाज?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे उद्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची उद्या महत्त्वाची एक पत्रकार परिषद आहे. या पत्रकार परिषदेमध्ये महत्त्वाची घोषणा करणार असल्याचं देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने सांगितलेलं आहे. मात्र ही नेमकी घोषणा काय आहे हे बाबत स्पष्टता होऊ शकलेली नाही. मात्र शिवस्वराज्य यात्रा असेल या संदर्भात काही घोषणा होते का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर आगामी विधानसभा च्या दृष्टीने कोणती एखादी मोठी घोषणा होते का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की शरदचंद्र पवार पक्षामध्ये कोणी नवीन काही पक्षप्रवेश होत आहेत का या देखील बाबत काही स्पष्टता येते का हे देखील पाहणं उद्या महत्त्वाचं ठरणार आहे. या पत्रकार परिषदेला प्रदेशाध्यक्ष उपस्थित राहणार आहेत असल्याची देखील माहिती समोर येते. त्याचबरोबर पक्षाचे जे खासदार आहेत अमोल कोल्हे हे देखील उपस्थित राहणार असल्याचं देखील समजतंय. त्यामुळे आगामी काळात एखादी नवीन काही दौरा आखला जातोय का पक्षातर्फे हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरतंय. मात्र याबाबतची स्पष्टता उद्या पत्रकार परिषदेमध्ये येणार असल्याचं कळतंय.
निश्चित. धन्यवाद विशाल ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत.
Zee 24 taas.